नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राज्यातील शिक्षण संस्था, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न गेली अनेक वर्ष प्रलंबित आहेत. प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी शासनाला निवेदनं दिली, समक्ष भेटून शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्तांना विनंती केली, मात्र अद्याप शासनानं तोडगा काढला नाही. जोपर्यंत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री महामंडळाशी चर्चा करून निर्णय घेऊन लेखी पत्र देणार नाही तोपर्यंत 21 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या बोर्डाच्या लेखी परीक्षेवर बहिष्कार कायम राहील. खासगी शिक्षण संस्थांच्या इमारती, मनुष्यबळ लेखी परीक्षेसाठी दिले जाणार नाहीत. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी राज्यभर शिक्षण विभागासमोर धरणे आंदोलन करण्यात येतील असा निर्णय उपाध्यक्ष अशोकराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली 6 फेब्रुवारी रोजी पुणे येथे खंडेराय प्रतिष्ठान इथं झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत घेण्यात आल्याचं पत्रक महामंडळाचे सरकार्यवाह विजय गव्हाणे, रवींद्र फडणवीस यांनी प्रसिद्ध केल्याचे महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी सांगितले. शासनानं तातडीनं महामंडळ शिष्टमंडळाबरोबर बैठक घेऊन प्रश्न निकालात काढून परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी पाऊल उचलावं. मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांनी या सर्व प्रश्नी लक्ष घालून दिलासा द्यावा अशी शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांमध्ये प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.